मिथून राशी माघ पौर्णिमेनंतर नऊ धक्कादायक घटना घडणार आहेत पौर्णिमेच्या दिवशी दोन हजार सव्वीस चा पहिला एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस माघ पौर्णिमा आणि मिथून राशीच्या नियतीतील अदृश्य वळणर माघ पौर्णिमा ही भारतीय कालगणनेत अत्यंत पवित्र ऊर्जायुक्त आणि मनशुद्धी देणारी तिथी मानली जाते चंद्र पूर्णत्वाला पोहोचतो तेव्हा मन भावना विचार आणि नियती यांच्या लहरी एकाच बिंदूवर एकत्र येतात 2026 मधील ही माघपूर्णिमा मिथुन राशीसाठी साधी खगोलीय घटना नसून जीवनाचा पुढील अध्यायाची दार उघडणारी क्षणरेषे ठरणार आहे मिथुन राशीचा स्वामी बुध हा बुद्धी संवाद व्यापार निर्णय क्षमता आणि विचार शक्तीचा कारक आहे जेव्हा पूर्ण चंद्राची ऊर्जा बुधाच्या प्रभावाशी एकत्र येते तेव्हा व्यक्तीच्या आयुष्यात लपलेले सत्य अडकलेले निर्णय न सुटलेले प्रश्न आणि थांबलेली प्रगती अचानक वेग घेते अनेक महिन्यांपासून कदाचित अनेक वर्षांपासून जे काही स्थिर जड अडकलेले वाटत होते ते या पौर्णिमेनंतर हलू लागेल लागेल तुमच्या आयुष्यातील काही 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 लोक का परिस्थिती का गुपित गोष्टी आणि नात्यांचे खरे स्वरूप आता स्पष्ट दिसू ज्यादी धुसर होते ते स्पष्ट होईल ज्यादी समजत नव्हते हो ते समजेल आणि जे आधी थांबले होते ते, हो ते, ते चालू होईल ही वेळ आहे नियतीच्या जागृतीची या दिवसानंतर मिठून राशीच्या लोकांना जाणवेल की आयुष्य जणू नवीन दिशेने वळत आहे काही घटना धक्का देतील काही आनंद देतील पण प्रत्येक घटना तुमचं आयुष्य योग्य मार्गावर नेण्यासाठी पहिली घटना हे लपलेलं सत्य अचानक उघड होणार आहे माघ पौर्णिमेनंतर मिथून राशीच्या सत्याचा स्फोट होणार आहे हे सत्य केवळ एखाद्या व्यक्तीबद्दल नसून तुमच्या आजूबाजूच्या संपूर्ण परिस्थितीबद्दल असेल तुम्ही आतापर्यंत ज्या गोष्टींना नशीब खराब आहे वेळ साथ देत नाही लोक साथ देत नाहीत असे समजत होतात त्यामागचं खरं कारण तुमच्या समोर येईल कोणीतरी तुमच्या विरोधात शांतपणे काम करत होता हे हे कळेल तुमच्या विश्वासाचा गैरफायदा घेतला गेला आहे समोर येईल एखादं जे अनेक लपवण्यात आलं होतं ते अचानक उघड होईल कुटुंबात नात्यात किंवा कामाच्या ठिकाणी चाललेली अडाखेबाज राजकारण उघड होईल हे सत्य सुरुवातीला धक्का देईल पण नंतर तुम्हाला जाणवेल की हेच सत्य तुमची सुटका करणार आहेत दुसरी घटना आहे अचानक आर्थिक मार्ग खुले होणार मिथून राशीचा स्वामी बुध हा व्यवहार व्यापार आणि पैशाचा कारक आहे माघ पौर्णिमेनंतर बुधाची स्थिती अशी बनते की अडकलेली आर्थिक बाजू वाहू लागते जुने अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता अचानक नवीन काम साईड इन्कम किंवा व्यावसायिक संधी ज्या ठिकाणी वारंवार अपयश येत होतं तिथे अचानक यश एखादी व्यक्ती जी तुम्हाला आर्थिक मदत करेल किंवा संधी देईल गुंतवणूक शेअर जमीन मालमत्ता यामधून लाभ हे सर्व अचानक आणि अनपेक्षित पद्धतीने घडेल तुम्हाला वाटेल की जणू पैशाचा मार्ग कुठून तरी उघडला आहे तिसरी घटना आहे नातेसंबंधात मोठे वळण या काळात मिथून राशीच्या लोकांना नातेसंबंधांबद्दल मोठं जागरण होईल जे नाते केवळ सवयीमुळे टिकले होते ते तुटतील खरे मित्र आणि खोटे मित्र यात फरक स्पष्ट होईल प्रेमसंबंधात लपलेले सत्य बाहेर येईल वैवाहिक जीवनात दडपून ठेवलेल्या भावना बाहेर पडतील एखादी नवीन व्यक्ती आयुष्यात येईल जी तुमच्या मनाशी जुळेल तुम्ही नात्यांकडे भावनिक नव्हे तर बुद्धीने पाहायला सुरुवात कराल त्यामुळे तुमच्या आयुष्यातील चुकीची लोकं आपोआप दूर जातील चौथी घटना आहे मानसिक ताणातून मुक्ती मिथून राशीचे लोक विचार आणि त्रस्त असतात मन सतत काही ना काही विचार करत राहतं पण माघ पौर्णिमेनंतर अनामिक भीती कमी होईल रात्रीची झोप सुधारेल सतत येणारी अस्वस्थता कमी होईल मनात शांततेची भावना निर्माण होईल जुने मानसिक ओझे हलके वाटेल हे सर्व चंद्राच्या पूर्णतेमुळे आणि बुधाच्या स्थैर्यामुळे घडेल तुम्हाला जाणवेल की मन हलक झालं आहे पाचवी घटना आहे करिअरमध्ये अनपेक्षित संधी करिअरच्या बाबतीत हा काळ मिठून राशीसाठी मोठे वळण घेणार असेल नोकरीत प्रमोशन किंवा जबाबदारी वाढ नवीन जॉब ऑफर व्यवसायात मोठे क्लायंट किंवा करार तुमच्या कामाची अचानक दखल घेतली जाईल एखादं स्वप्नवत काम करण्याची संधी मिळेल ज्या लोकांनी तुमच्या क्षमतेकडे दुर्लक्ष केलं होतं तेच लोक आता तुमचं कौतुक करतील हा काळ आहे तुमच्या प्रतिभेची अधिकृत ओळख मिळवण्याचा सहावी घटना आहे घरात दैवी वातावरण आणि शुभ कार्याची चाहूल माघ पौर्णिमेनंतर मिथून राशीच्या घरातील ऊर्जा पूर्णपणे बदलू लागेल जे घर काही काळापासून तणाव वाद शांतता नसणे नकारात्मकता याने भरलेले होते तिथे हळूहळू प्रसन्नता शांतता आणि दैवी स्पंदन जाणवू लागेल घरात पूजा पाठ जप धार्मिक कार्यक्रम घडण्याची शक्यता एखादे मंगल कार्य जसे साखरपुडा विवाह हो, नामकरण गृहप्रवेश यांची चर्चा सुरू होणे घरातील वडीलधारांच्या आशीर्वादामुळे वातावरण सौम्य होणे सतत जाणवणारी अस्वस्थता कमी होऊन समाधानाची भावना वाढणे घरात अचानक पाहुण्यांची वर्दळ आनंदाचे क्षण निर्माण होणे तुम्हाला जाणवेल की घरात एक प्रकारचा अदृश्य आशीर्वाद पसरला आहे जणू काही दैवी शक्तीने घरातील नकारात्मकता दूर केली आहे सातवी घटना आहे शत्रूंची शक्ती कमी होणार जे लोक आतापर्यंत तुमच्या विरोधात शांतपणे डाव आखत होते तुमच्याबद्दल चुकीची माहिती पसरवत होते किंवा तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करत होते त्यांची योजने या योजना या काळात अपयशी ठरेल तुमच्या विरोधात केलेली तक्रार कट किंवा योजना निष्फळ ठरेल तुमच्यावर लावलेले आरोप खोटे ठरतील जे लोक तुमच्या यशाला अडथळा ठरत होते ते स्वतःच अडचणीत सापडतील तुमची प्रतिमा सुधारेल आणि लोकांचा विश्वास वाढेल तुम्हाला काहीच विशेष प्रयत्न करावे लागणार नाहीत परिस्थिती स्वतः तुमच्या बाजूने वळेल आठवी घटना दूरचा प्रवास किंवा स्थलांतराची शक्यता माघ पौर्णिमेनंतर मिथून राशीच्या लोकांच्या प्रवाशाशी संबंधित मोठी घटना घडू शकते अचानक दूरच्या ठिकाणी जाण्याची वेळ येणे नोकरी किंवा व्यवसायासाठी स्थलांतराची संधी परदेश प्रवासाची शक्यता आध्यात्मिक किंवा धार्मिक स्थळी जाण्याची प्रेरणा प्रवासातून नवीन संधी आणि नवीन लोकांची ओळख हा प्रवास केवळ भौतिक नसेल तर मानसिक तुमच्या आयुष्यात बदल घडवणारा असेल घटना दैवी संकेत आणि अंतर्ज्ञान तीव्र होणार त्या काळात राशीच्या लोकांचे प्रचंड वाढेल तुम्हाला काही गोष्टी आधीच जाणवू लागतील स्वप्नांच्या माध्यमातून संकेत मिळणे एखाद्या गोष्टी आतून स्पष्ट भावना येणे योगायोगाने योग्य लोक भेटणे अचानक एखाद्या निर्णयाबद्दल खात्री वाटणे मनात दैवी संरक्षणाची भावना निर्माण होणे तुम्हाला जाणवेल की कुठली तरी अदृश्य शक्ती तुम्हाला योग्य मार्ग दाखवत आहे योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यासाठी तुमचं तुम्हा मार्गदर्शन करेल दैवी स्फोटानंतर सुरू होणारी नवी जीवन यात्रा माघ पौर्णिमा दोन हजार सव्वीस नंतर मिथून राशीच्या आयुष्यात जे बदल सुरू होतील ते हळूहळू नव्हे तर स्पष्ट आणि ठळक स्वरूपात जाणवतील तुम्हाला जाणवेल की तुम्ही पूर्वीसारखे राहिलेले नाही तुमचा विचार बदलत आहे लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत आहे निर्णय घेण्याची पद्धत बदलत आहे ज्या गोष्टी तुम्हाला आतापर्यंत त्रास देत होत्या त्यांच्यापासून मुक्त होण्याची प्रक्रिया सुरू होईल चुकीची लोक दूर जातील योग्य लोक जवळ येतील अडकलेले काम मार्की लागेल मानसिक तणाव कमी होईल करिअर पैसा नाती घरातील वातावरण आणि तुमचं अंतर्मन या सगळ्या स्तरांवर एक नवीन संतुलन निर्माण होईल हा दैवी स्फोट म्हणजे विनाश नव्हे तर जुनी अडचण मोडून नवी वाट तयार होण्याची प्रक्रिया आहे त्या काळात तुम्ही घाबरू नका बदलांना विरोध करू नका जे घडत आहे ते तुमच्या भल्यासाठीच आहे हे मनात ठेवा मिथून राशीच्या लोकांसाठी ही माघ पौर्णिमा एक संदेश घेऊन येते तुमच्या आयुष्यातील अंधार संपत आहे आणि नव्या प्रकाशाची सुरुवात होत आहे ही सुरुवात तुमच्या धैर्याने संयमाने आणि जागरूकतेने स्वीकारली तर पुढील काळ तुमच्यासाठी अत्यंत फलदायी आणि समाधानकारक ठरेल